Hi Friends, आज आपण खूपच वेगळी आणि स्वादिष्ट अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठे स्किप करायचं नाही आणि मला रेसिपीचं नाव सुचवायचं आहे. मला नाव आठवत नाही आहे आणि सुचत पण नाही आहे. त्यासाठी आपण पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकले. तेल छान गरम झालं की मोहरी टाकली, जिरे टाकले आहेत आणि ते छान तडतडले की आपण हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहोत आणि भरपूर अशी लसूण बारीक चिरलेली ती पण टाकणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची लसूणाची पेस्ट पण टाकू शकता आणि छान असा हलवून घेणार आहोत. खूप सुंदर चव लागते आणि भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. लसूण आणि हिरव्या मिरचीने खूपच छान स्वाद येणार. त्यानंतर हळद टाकली आहे आणि हिंग टाकला आहे, कारण आपण आता इथे दोन हां <laughs> बटाट्याची भाजी बनवतोय, त्यासाठी उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि छान असे चिरून घेतलेत. त्यानंतर कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीने खूपच सुंदर स्वाद येणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून छान अशी आपण बटाट्याची भाजी तयार केली आहे. हळूहळू तुमच्या लक्षात येतच असेल आपण काय करतोय ते. सुंदर रेसिपी आणि तुम्ही कधी पाहिली नसेल यूट्यूबवर, पहिल्यांदाच पाहत असाल. एवढी भन्नाट चवीची आणि वेगळी युनिक अशी रेसिपी आज आज आपण घेऊन आलो आहोत. वरण बॅटरसाठी आपण बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये जिरे टाकले आहेत अख्खे, हळद टाकली आहे. जिऱ्याने खूप छान स्वाद लागतो आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हिंग टाकणार आहोत, कारण इथे आपण बटाटा आणि बेसन पिठाचा वापर करतोय. लाल मिरची पावडर टाकली आहे आणि थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी पावभाजी मसाला, थोडासा खायचा सोडा टाकला आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण घट्टसर मिश्रण तयार करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप नाही करायचा मैत्रिणींनो, पुढं पूर्ण पाहायचा आहे. एवढी सुंदर रेसिपी आहे की तुम्ही एकदा नाही सारखी सारखी बनवाल, एवढी सुंदर. आणि असं थोडं थोडं पाणी टाकून आपण जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही असं आपण मिश्रण तयार करणार आहोत. बघू शकता आपण अशा प्रकारे. हे बघा किती सुंदर आपलं बॅटर तयार झालं आहे, मिश्रण तयार झालं आहे. हे बघा आता ज्या शिल्लक राहिलेल्या इडली होत्या की नाही त्याचा वापर मी करणार आहे. आणि आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती छान अशी त्याच्यावरती पसरवणार आहोत. थोडंसं आता क्लिक झालं असेल तुम्हाला की काय बनवते मी. अगोदर वाटलं असेल बटाटा वडा बनवते, पण नाही, खूप सुंदर आणि खूप छान, अजिबात तेलकट होत नाही. एवढी सुंदर अशी आपण बटाट्याची भाजी त्याच्यावर मस्त सगळीकडे पसरून घेतोय. हे बघा अशा प्रकारे चमच्याने चमच्याच्या साहाय्याने केले, तुम्ही हाताने पण करू शकता. आणि दुसरी इडली त्याच्यावरती प्रेस केली आहे आणि कडेने आपण बटाट्याची भाजी अशी लावून पूर्ण अशी दोन्ही एकमेकींना चिकटतील असं बटाट्याचं भाजीचं मिश्रण लावून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि भन्नाट चवीची रेसिपी आहे मैत्रिणींनो. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन नोटी नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि छान छान तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या बाजूनी बटाट्याची भाजी लावून घेतली आहे आणि सुंदर असं आपला इडली वडा, मा मी नाव सुचवले त्याला इडली वडा, तुम्ही तुम्ही दुसरं नाव सुचवू शकता. हे बघा, असं छान असं आपण तयार करून घेतला इडली वडा. दुसरं पण मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. मी हाताने आता भाजी सगळीकडे पसरवते आहे, हाताने व्यवस्थित होतं ते. चमचा वगैरे मला तसं चमच्याचं तर हे जमतच नाही खरं वापरायचं. हे बघा, असं प्रेस करायचं आणि कडेने छान अशी आपण पुन्हा भाजी सगळीकडनं लावून घेणार आहोत. खूपच सुंदर अशी इडली वडा ही रेसिपी मैत्रिणींना तुमच्यासाठी आणली आहे. माझा व्हिडिओ आपण कुठून पाहताय ते कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या कमेंटने खरंच खूप उत्साह वाढतो. हे बघा, आपण आता जे आपण मिश्रण तयार केलं होतं बेसन पिठाचं त्यामध्ये छान असं आपण घोळून घेणार आहोत तो वडा. हे बघा, सगळीकडे लागेल असं. आणि तोपर्यंत मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तेल अगोदर छान गरम करायचं आहे आणि वडा सोडल्यानंतर आपण मध्यम गॅसवर छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप सुंदर भाजून नाही सॉरी तळून घ्यायचा आहे. आपण मध्यम गॅसवर तळला ना तर छान कुरकुरीत होतो. मोठा गॅस केला तर आतून करपेल आणि वरून करपेल सॉरी आणि तेल जास्त सोकले जाईल, त्यामुळं मध्यम गॅसवरच करायचं आहे. आणि जास्त कमी जर गॅस ठेवला तरी पण आतमध्ये तेल जास्त सोकले जाईल, त्यामुळं मध्यम गॅसवरच छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. बघा किती सुंदर झाला आहे आपला इडली वडा. असा कडेने पण आपण उभं करून तो तळून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या बाजू छान अशा तळल्या जातील आणि छान असा आपला वडा तयार होईल. हे बघा किती सुंदर झाला आहे इडली वडा, बघू शकता आपण. खूपच भन्नाट अशी रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. तर चला मग छानशी कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटने खरंच खूप प्रोत्साहन मिळते आणि पुढची रेसिपी करण्यासाठी उत्साह वाढतो. हे बघा किती सुंदर झाला आहे आपला इडली वडा. बघा रंग पण किती सुंदर आला आहे. मी दुसरा पण दाखवते तुम्हाला तळून. हे बघा छान आपण दोन्ही बाजूनी छान तळून घेतला.
खूपच सुंदर आणि खूपच भन्नाट चवीला, कारण बटाट्याच्या भाजीने त्याला अजूनच छान चव येते. तुम्ही कधीच पाहिली नसेल अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो. चला मग पटापट पटापट तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या फॅमिलीमध्ये छान असं रेसिपी शेअर करा. बघा सुंदर आता सर्व करते आहे मी. मी जे राहिलं होतं मिश्रण त्यामध्ये थोडेसे बटाटा भजी पण काढले आहेत. खूपच सुंदर अशी इडली वड्याची रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. बघा छान असं लाईक करा मग पटकन आणि कमेंट करा. आता तुम्हाला मी तो वडा आहे तो कट करून दाखवते. हे बघा, अशा चाकूच्या साहाय्याने आपण कट करून घेणार आहोत. बघा किती सुंदर झाला आहे इडली वडा. हे मी नाव दिलं आहे, तुम्ही तुमचं नाव सुचवायचं आहे मला. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि मस्त मस्त खा आणि मस्त मस्त राहा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.